CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पश्चिम vidarbh व त्यातल्या त्यात buldana जिल्ह्यासाठी अतिशय महत्वाकांक्षी असलेला जिगाव प्रकल्प गेल्या 27 वर्षांपासून रेंगाळत पडला आहे. त्याची कारणे आता समोर येऊ लागली आहेत. जिगाव प्रकल्प परिसरात अनेक कामे ही बनावट कागदपत्र सादर केलेल्या कंपन्यांना देण्यात आल्याचे उघड झाले आहे. मात्र या कंपन्यांनी काम पूर्ण केल्यानंतर कार्यकारी अभियंत्यांनी नंदुरबार स्थित निलेश इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीवर आता शेगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. निलेश इन्फ्रास्ट्रक्चर नंदुरबार या कंपनीने जिगाव धरण क्षेत्र परिसरात कोट्यावधी रुपयांची काम करण्यासाठी व कंत्राट मिळवण्यासाठी चाळीसगाव नगर परिषदेच्या नावे बनावट अनुभव प्रमाणपत्र सादर करून काम मिळवले. मात्र काम पूर्ण झाल्यावर स्थानिकांच्या तक्रारीवर कार्यकारी अभियंत्यांनी आता या कंपनी विरोधात पोलीस तक्रार दिली आहे व शेगाव पोलिसांनी निलेश इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी नंदुरबार यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये आता गुन्हा दाखल केला आहे. मात्र तात्पुरतीचा या कंपनीने निकृष्ट दर्जाचे काम करून अनेक कोटी रुपये काढून पोबारा केला आहे. या कामाचा कंत्राट देण्यापूर्वी मात्र कार्यकारी अभियंत्यांनी कागदपत्रांची कुठलीही शहानिशा करता व स्वतःच्या फायद्यासाठी हे कंत्राट बनावट कंपन्यांना दिल्याचे एक एक प्रकरण आता समोर येत आहे. मात्र अशा प्रकारे शहाणाची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांवर गुन्हा तर दाखल झालाच, मात्र कागदपत्रांची कुठलीही शहानिशा न करता व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट कंपन्यांना कंत्राट देणाऱ्या अभियंत्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. येत्या 10 तारखेपर्यंत गुन्हा दाखल न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. अमरावती स्थित अजून एका कंपनीवर बनावट कागदपत्र देऊन कंत्राट मिळवल्याचा समोर आला आहे. मात्र त्यावरही अद्याप कुठलीही कारवाई जिगाव प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंत्यांनी केलेली नाही. त्यामुळे स्थानिक आता आक्रमक होऊन उपोषणाच्या पवित्र्यात आहेत.
जिगाव प्रकल्प हा buldana जिल्ह्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, परंतु या प्रकल्पाला अधिकारी व कंत्राटदाराच्या संगनमताने भ्रष्टाचाराची वाळवी लागली. त्याचं उदाहरण दाखल जर आपण द्यायचं म्हटलं तर 2022मध्ये जिगाव धरणाच्या भिंतीखालील रस्त्याचं काम Meherban Nilesh infra limited private limited Nandurbar या कंपनीला देण्यात आले, परंतु त्या कामामध्ये CTSBचं एक अनुभव असलेलं प्रमाणपत्र पाहिजे होतं. निलेश इन्फ्राने चाळीसगाव नगरपालिकेचं 80 लाखाचं काम केलेलं होतं, परंतु अनुभव प्रमाणपत्र 5 कोटी 80 लाखाचं दाखल केलं, त्यामुळे त्या कंपनीला ते काम पात्र ठरवण्यात आले. तर नंतर आम्ही काही दिवसानंतर आमच्या लक्षात आलं की हे अपात्र कंपन्यांना कामं देत आहे. त्यामध्ये कार्यकारी अभियंता जुनेजा साहेब यांनी निलेश इन्फ्रा व मेहरबान मातकर कंस्ट्रक्शन अमरावती यांना या बोगस प्रमाणपत्राच्या आधारे भरपूर कामं दिलेलं आहे. तसेच या जिगाव परिसरात कोट्यवधी रुपयाचे कामे सुरू असून पुनर्वसनाची कामं आहे, रस्त्याची आहे, ॲप्रोच रस्त्याची आहे, त्यानंतर पुलाची आहे. परंतु असेच जर भ्रष्टाचारी अधिकारी आणि कंत्राटदार, अनुभव नसलेले कंत्राटदारांना कामं दिल्यास भविष्यात खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे आमची एकच मागणी आहे की बा निलेश इन्फ्राचं जर बोगस प्रमाणपत्र आहे, त्याच आधारे सबलेट केलेला कॉन्ट्रॅक्टर जो मातकर कंस्ट्रक्शन आहे यांनीसुद्धा अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे बोगस प्रमाणपत्र दाखल केलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर यांनी तसं लेखीसुद्धा दिलेलं आहे कार्यकारी अभियंता जिगाव पाटबंधारे विभागाला की आम्ही कुठलंही प्रमाणपत्र दिलेलं नाही. त्यामुळे बोगस प्रमाणपत्राच्या आधारे काम घेणाऱ्या मेहरबान मातकर कंस्ट्रक्शनवर फौजदारी गुन्हे दाखल करून या दोषी अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी, अन्यथा येत्या 10 तारखेपासून कार्यकारी संचालक vidarbh पाटबंधारे महामंडळ नागपूर या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. आम्ही तक्रार केल्यानंतर पडताळणीचे पत्र पाठवले त्यांनी, त्या अगोदर कुठली पडताळणी केली नाही. वास्तविक पाहता प्रमाणपत्र सादर करताना संबंधित विभागाला पडताळणीसाठी पत्र पाठवायला हवं असते, परंतु जुनेजा साहेब असे आहेत, जुनेजा साहेबांना हा प्रकल्पामध्ये सर्व म्हणजे अनुभव नसलेले कॉन्ट्रॅक्टर इथं आणून बोगस कामं करणं लावले. कित्येक वर्षापासून जुनेजा साहेब इथंच आहेत. त्यानंतर यवतमाळ पाटबंधारे महामंडळाचे सुद्धा आर्नी डिव्हिजनचे त्यांच्याकडे चार्ज आहे. म्हणजे एक एक अधिकारी 15-15 वर्ष या भ्रष्टाचाराच्या याच्यात गुंतलेला आहे आणि जिथं जिथं मॅनेज कामं असतात तिथं हे जुनेजा साहेबाची ऑर्डर केल्या जाते. याची वरील मंत्रालय विभागाने चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी.
अधिकाऱ्यांसंदर्भात तुमची काय मागणी?
अधिकारी तर अधिकारी या भ्रष्टाचाराच्या याच्यात गुंतलेले आहे ना, कारण जवळपास जो कोणी कॉन्ट्रॅक्टर काम घेत असेल तो चांगला काम करणारा असला तर त्याला खूप सतावतात. त्यानंतर जर समजा असे बोगस प्रमाणपत्र दाखल करून काम घेणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना भरपूर हे करतात. उदाहरण दाखल तुम्हाला सांगतो, आता PDMचे कामं सुरू आहे, पाईपलाईनचे PDMचे कामं आपले मेगा कंस्ट्रक्शन हैदराबाद यांना मिळाले आहे. 800-900 कोटी रुपयाचे बिलं दिलेले आहे आणि ते काम पण नियमाप्रमाणे सुरू नाही.
जिगाव प्रकल्पामधील अनेक 2022पासून असे अनेक ठेकेदार आहे की त्यांच्याकडे बोगस प्रमाणपत्र असून त्यांना अधिकारी पाठबळ देऊन कामं देत आहे. अशाच कंपन्यावर गुन्हे दाखल व्हावे. पहिले एका कंपनी आमच्या माध्यमातून एक गुन्हा दाखल झालेला आहे, तरी दुसरी कंपनी आहे त्या कंपनीला कार्यकारी अभियंता जुनेजा आणि अधीक्षक अभियंता हजारे साहेब हे पाठबळ देत आहे, तरी त्या कंपनीवर तात्काळ गुन्हे दाखल न केल्यास आम्ही येत्या 10 जानेवारीपासून कार्यकारी संचालक यांच्या दालनासमोर आमरण उपोषण करू.
तुम्ही कोणत्या कंपनी विरोधात तक्रार केली होती?
आम्ही मातकर कंस्ट्रक्शन अमरावती यांच्या विरोधात तक्रार दिली होती.
आणि गुन्हा कोणत्या कंपनी?
गुन्हा निलेश इन्फ्रा कंपनीवर नंदुरबार यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. खरा गुन्हेगार हा मातकर कंस्ट्रक्शन कंपनी आहे.
त्यांनी कोणती कामं केली होती आणि
त्यांनी रस्त्याचे काम केले आहे, 15.5 कोटी रुपये काम केलेले आहे.
ती कामं कशी आहेत?
बोगस आहे सगळे, निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. त्याला अनुभव नसल्यामुळे सगळे कामं ही निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. तरी आमची मागणी हेच की संबंधित अधिकारी या ठेकेदारातून आणि अधिकाऱ्यांतून इतके पैसे वसूल करण्यात यावे.
तुमची मागणी काय आहे?
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.